लाखो रुपयांचे मेंटेनन्स बिल उचलूनही पथदिवे बंद. देगलूर नाका येथील हैदराबाद परिसरात तसेच इतर ठिकाणी पथदिवे बंद असल्याच्या तक्रारी येत आहेत. या समस्येमुळे नागरिकांना अडचणी येत असून, अनेक ठिकाणी अंधाराचे साम्राज्य पसरले आहे. यासंदर्भात प्रशासनाने त्वरित कार्यवाही करून बंद पथदिवे सुरू करण्याची मागणी होत आहे. पथदिवे बंद असल्याने रात्रीच्या वेळी घराबाहेर पडताना किंवा प्रवास करताना लोकांना अडचणी येत आहेत. विशेषतः महिला, वृद्ध आणि लहान मुलांना अधिक त्रास सहन करावा लागतो. अंधारामुळे चोरी, मारामारी आणि अपघात होण्याची शक्यता वाढते. त्यामुळे नागरिकांच्या सुरक्षेचा प्रश्न निर्माण झाला आहे. अनेक दिवसांपासून पथदिवे बंद असूनही प्रशासनाकडून यावर योग्य कार्यवाही होत नसल्याची नागरिकांची तक्रार आहे. नागरिकांनी या समस्येवर त्वरित तोडगा काढण्याची मागणी केली आहे आणि प्रशासनाने तात्काळ बंद पथदिवे सुरू करावेत अशी अपेक्षा आहे. या समस्येचे निराकरण करण्यासाठी प्रशासनाने तातडीने कार्यवाही करणे आवश्यक आहे. बंद पथदिवे दुरुस्त करून ते लवकरात लवकर सुरू करावेत, जेणेकरून नागरिकांची गैरसोय दूर होईल आणि या परिसरात सुरक्षित वातावरण निर्माण होईल. पुढील अपडेट पाहण्याकरिता चॅनेलला सबस्क्राईब, लाईक, शेअर करा.